भरोसा श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण लोकांवर ठेवतो. दुनियेचा नियम आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत तुझं नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. कोण आठवण काढणार आमची कामाशिवाय? लोक तर विनाकारण देवाला पण आठवत नाहीत. कदर करायला शिका, ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातली माणसं. खूप राग येतो तेव्हा जेव्हा लोक आपली तुलना इतरांशी करतात. अरे यार, प्रत्येकाचा DNA वेगळा असतो. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. एकमेकांसारखे असणं गरजेचं नाही, एकमेकांसाठी असणं गरजेचंच आहे. जीवन कठीण असू शकतं, पण अशक्य नाही. आयुष्याचं बुद्धिबळ तेव्हाच होतं जेव्हा चाल करणारे आपलेच असतात. आईशिवाय घर अपूर्ण असते, तर बापाशिवाय आयुष्य. त्या लोकांसाठी लाईफ कधीच सोपी नसते ज्यांचा स्वभाव खूप हळवा आणि अतिविचार करणारा असतो. वेळ दिसत नसली तरी बरंच काही दाखवून देते. सल्ला हा नेहमी देणाऱ्यासाठी आणि घेणाऱ्यासाठी असतो, ऐकण्यासाठीही असतो असं नाही. तुम्ही कोणासाठी कितीही करा, शेवटी लोक विसरणारच. कधी कधी आपल्याला खूप रडावेसे वाटते आणि त्याचे कारण पण कुणाला सांगू नाही शकत. भावना आणि वेदना याचा हिशोब कधीच लावता येत नाही. जरा सांभाळून राहा त्या लोकांपासून ज्यांच्या मनामध्ये पण डोकं आहे. कोण काय म्हणतंय यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्या स्वतःला किती पटतंय हे जास्त महत्वाचं. विश्वासाची परतफेड विश्वासघाताने कधीच करू नये. पुस्तक माणसाला रद्दी होण्यापासून वाचवतात. माणसं गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार लांब जातात. नात्यांमुळे विश्वास नसतो, तर विश्वासामुळे नाती असतात. फक्त सांगायच्या गोष्टी असतात, कोणी कुणाचे दुःख समजत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.